Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मनाथ बीजचा जो महिमा आहे तो पाहणार आहोत. अशी मान्यता आहे की जो कोणी हे व्रत भक्तिभावाने करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येणार नाहीत. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरात वास करेल आणि त्याचमुळे हा जो धर्मनाथ बीजचा जो सोहळा आहे तो खूप सारे लोक मोठ्या उत्साहाने पार पाडतात.
माघ महिन्यात येणाऱ्या द्वितीयेला धर्मनाथ बीज असे संबोधले जाते. या तिथीला नाथपंथामध्ये विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य असे अन्नदान म्हणजेच भंडारा झाला व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला. यामुळे सर्वांनाच अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव एकत्र येऊन साजरा करावा आणि प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा केली तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी या या ग्रंथामध्ये असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जे कोणी हे व्रत करेल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येणार नाहीत. त्याचप्रमाणे त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या गृही वास करेल आणि याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा जनमानसांमध्ये येऊन पोहोचला. राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानात शोकाकुल प्रजेला पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्यांच्या हट्टापायी महागुरू योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर बारा वर्षे संसार केला आणि प्रजेचे पालन देखील केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली, ज्यांचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. बारा वर्षांचा कालावधी संपल्यानंतर योगी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात आले. परंतु हे रहस्य जेव्हा रेवती राणीस कळले तेव्हा तिने आपल्या पुत्राला म्हणजेच धर्मनाथाला त्याच्या खऱ्या जन्मदात्याची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी असा आशीर्वाद दिला की बारा वर्षे राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांच्याकडून धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली जाईल आणि तो नाथपंथात आणि तो नाथपंथ वाढीस लागेल. बारा वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथांना या नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणीही यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दानधर्म पुण्यकर्म करेल त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. त्याचे घरी सुख, शांती, समाधान, धनसंपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जा जाईल. आता धर्मनाथ बीज उत्सव साजरा कसा करावा तर आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल त्या ठिकाणी श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे. हार पुष्प अर्पण करावे, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार या ग पवित्र ग्रंथामधील चौतीसावा अध्याय पठण करावा. त्यानंतर नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. अन्न अन्नदानामध्ये काय करावे तर ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यार्पण करू शक. त्याचप्रमाणे नैवेद्य अर्पण करताना पाचाची वचने,गुरुचा शब्द ठम पजळू दे असे म्हणून ठम पाजळायचा असतो आणि जो पाजळलेला ठम आहे त्यातील जी ज्वारीच्या ताटाला कापूस लावून जे पेटवलेलं असतं ते आंबीलमध्ये बुडवायचं आणि धर्मरायाचा फुरमळ असा जयघोष करायचा. अशा पद्धतीने आपण नाथपंथाचा सर्वात मोठा दिवस असणारा धर्मनाथ बीजोत्सव आपल्या घरी साध्या सोप्या पद्धतीने साजरा करू शकता. आता पाहणार आहोत यावर्षी धर्मनाथ बीज केव्हा आहे आणि त्या त्याबद्दल थोडक्यात माहिती. श्री धर्मनाथांनी श्री गोरक्षनाथांच्या शिकवणीची दीक्षा घेतल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी धर्मनाथ बीज हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी विशेष पूजा आणि विधीला खूप सारे असे महत्त्व आहे. माघ महिन्यात येणाऱ्या द्वितीयेला धर्मनाथ बीज असे संबोधले जाते. या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. धर्मनाथ बीज दोन हजार चोवीसची तारीख आहे अकरा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी. अहमा अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावजवळील दामोरी येथे या दिवसाला खूप असे महत्त्व आहे. धर्मनाथ बीज साजरी करण्याची भागाभागानुसार पद्धत जरी वेगळी असली तरी त्यामागचा हेतू एकच असतो की आपल्या हातून अन्नदान झाले पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मला माहीत असलेली धर्मनाथ बीजेविषयीची माहिती थोडक्यात सांगितली. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असा वाटला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.